Mahur येथील जिल्हा परिषदच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षिका अर्चना मेहरे यांना उमरखेड येथील श्रीराम मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या अग्निपंख शैक्षणिक समूह राज्यस्तरीय गुणगौरव सोहळ्यात राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आयसर कोलकाता त्रिवेंद्रमचे गव्हर्नर डॉक्टर ए ए नातू हे होते, तर यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकृष्ण पांचाळ हे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. अमेरिकन शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश नेर, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी प्रमोद सूर्यवंशी, गडचिरोलीचे शिक्षणाधिकारी हेमचंद रामटेके, महिला राज्य समन्वयक मीरा गोपेवाड, डॉक्टर ममता मालवीय, राज्य विज्ञान शिक्षक संस्था नागपूरचे माजी संचालक रवींद्र रमतकर, गटशिक्षणाधिकारी सतीश दर्शनवाड व गजानन गोपेवाड यांची प्रमुख मान्यवर म्हणून व्यासपीठावर उपस्थिती होती. गणित विज्ञान विषयाची आवड असलेल्या अर्चना मेहरे यांनी शाळेत विविध उपक्रम शैक्षणिक उपक्रम राबवले होते. त्या शैक्षणिक उपक्रमात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणे, विद्यार्थ्यांना गणित विज्ञान विषयाचे शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे, संचयी बचत बँकेचे महत्त्व पटवून बचत करण्याची सवय लावणे, विज्ञान कोडे सोडवून घेणे, विज्ञानाचा वार म्हणून गुरुवार हा दिवस साजरा करणे, घर घर शास्त्रज्ञ हर घर शास्त्रज्ञ व चला शिकूया हे ब्रीद प्रयोगातून पटवून देणे, सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, वृक्षारोपण करणे, जलसंधारण महत्त्व पटवून देणे, सामाजिक व राष्ट्रीय उपक्रम राबविणे, तंत्रस्नेही शिक्षिका, थोर पुरुष शास्त्रज्ञ, विविध स्पर्धा गाजवून देशाचा सन्मान वाढविणारे खेळाडू यांची जयंती पुण्यतिथी साजरी करणे, कला आणि कार्यानुभवाची सविस्तर माहिती करून देणे आदी कार्यांची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. गटशिक्षणाधिकारी रवींद्र जाधव, विस्तार अधिकारी संतोष शेटकर, केंद्रप्रमुख एस आर चव्हाण, मुख्याध्यापिका एम एस मानकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक पंजाब शिंदे, सर्व शिक्षकवृंद सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालकांनी त्यांचे अभिनंदन केले.
अर्चना राजेंद्र गोल्लर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी विषय शिक्षिका म्हणून जवळपास सात सप्टेंबर दोन हजार एकोणीसपासून या ठिकाणी कार्यरत आहे. याच्या आधी पापलवाडी या ठिकाणी मी नऊ वर्ष सेवा दिलेली आहे. त्या ठिकाणी पण शाळेत बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत आणि आता नव्यानेच या ठिकाणी जवळपास जवळ चौदा वर्ष पूर्ण होत आलेले असताना चौदाव्या वर्षी कोणीतरी आपल्या या कार्याची, उपक्रमांची दखल घेऊन मला पुरस्कार या ठिकाणी अग्निपंख शैक्षणिक समूह महाराष्ट्र राज्य, ज्यांचे संस्थापक गजानन गोपेवाड सर आहेत आणि त्यांच्या थ्रू मला हा पुरस्कार मिळाला. आणि त्या पुरस्कारासाठी मी प्रेरणास्त्रोत म्हणजे माझे माजी केंद्रीय मुख्याध्यापक शिंदे सर, त्यानंतर आमच्या मुख्याध्यापिका मॅडम मानकर मॅडम, तसेच गटशिक्षणाधिकारी शेटकर साहेब जे होते आधी ते, आताचे राजेंद्र रवींद्र जाधव सर यांच्या प्रेरणेतून आणि बाकी सर्व शिक शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रेरणेतून मला एक नवीन उत्साह मिळाला माझ्या या शैक्षणिक निर्मितीसाठी शैक्षणिक साहित्य निर्मिती त्यातून मी विद्यार्थ्यांच्या हस्ते बरेच करून घेतली आणि ते विद्यार्थी पण त्यामध्ये रममाण झाले आणि एक वेगळा आनंद चेहऱ्या त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. त्यातच म्हणजे आपण खूप काही कमवावं.
उप उपक्रम कसा राबविला?
हां, आता एक उपक्रम जसा आहे संचयी बचत बँक. आता मुलं शाळेमध्ये पैसे आणतात, कितीतरी पैसे म्हणजे दुकानात जाऊन नको त्या वस्तू घेतात, जंक फूड्स वगैरे जे आपल्या आरोग्याला घातक आहेत. आईवडील तर देऊन देतात, पण त्या मुलांना त्या पैशाचं महत्त्व पटवून दिलं की तुम्ही जर हे पैसे जर असं बँकेच्या खात्यामध्ये टाकून, जसं उप शैक्षणिक आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याचं सिलेबस पण दिलेला आहे की जसं बँक व सरळ व्याज. आता ही संकल्पना मुलांची त्यातून क्लिअर झाली. बँकेल बँकेतील खात्यांची ओळख त्यांना झाली. त्यानंतर मुलं स्वतः पैसे त्यामध्ये टाकू लागले, काढू लागले. त्यांचं ते पासबुक कसं असते, जमाराशी काढणे टाकणे, म्हणजे हे ज्ञान त्यांना त्यातून अवगत झाले. त्यानंतर रोज मुलं त्या हिशोबाने, म्हणजे त्यांना एक रुपया जरी घरून मिळाला किंवा कोण काही समजा भेटलं तर मुलं आवडीने आणून टाकत होते. तर यावर्षी म्हणजे जवळपास मी पाच सहा महिन्याच्या आधीच हा उपक्रम या ठिकाणी घेतला, तर जवळपास तीन साडेतीन हजार रुपये त्या बँकेत एका वर्गाचे माझ्या मुलांचे जमा झाले होते. आता ते दिलेत मी त्यांना परत. म्हणजे एक एक उत्साह त्यांच्यामध्ये रोज शाळेत येण्याचा एक त्यातून तयार झाला. दुसरा आहे मुलांचा वाढदिवस साजरा करणे आहे. त्यामध्ये मुलांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन काहीतरी एखादी भेटवस्तू देऊन एक वेगळी चालना मिळते. त्यानंतर रोजचं एक विज्ञान कोडं राहते. मुलांच्या बुद्धीला चालना देण्यासाठी आपल्या शिकवलेल्या पाठ्य घटकावरच आधारित एखादी विज्ञान कोडं फळ्यावर लिहून घ्यायचं आणि ते त्याचं उत्तर शोधण्यासाठी त्यांना एक एक दिवस वेळ द्यायचा. काही मुलं इतके चंट होते की ते लगेच उत्तर देत होते. त्याच्यानंतर आहे तर प्लॅस्टिकचं निर्मूलन, आपण प्लॅस्टिक कमी करायचं आहे. जसं हिंदी महासागरामध्ये जवळपास अठ्ठावीस पॅचेस या प्लॅस्टिकचे तयार झालेले आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.